तर नमस्कार बघा सगळ्यांना. आज ह्या दोन ताई आले ते बघा खास माझा मेकअप करण्यासाठी सोलापूरवरून. तर माझा येसूबाईचा लुक करायचा आहे, त्यामुळं आम्ही दोघींनी कॉन्टॅक्ट केलं तर मोबाईलवरच. मग त्या म्हणल्या की तुम्ही येताय का, मी येऊ. मग मी म्हणलं की आम्हाला जमणार नाही, तुम्ही या घरी. मग त्या आल्या त्या बघा खास मेकअप करण्यासाठी सोलापूरवरून.
मग आता छावा पिक्चर ट्रेनमध्ये आहे ना, अजून बी गेला नाही, अजून हायच एक महिना झाला.
हां, तर तर छावा पिक्चरमधल्या येसूबाई आहेत का, त्यांचा आपल्याला लुक करायचा आहे. तर ह्या ताई आल्या त्या, तुमचा सलून कुठं आहे काय सांगा, तुमचं नाव वगैरे
नमस्कार, माझं नाव मीना काकडे. अ, सोलापूरमध्ये माझं स ब्युटी सलोन आहे विथ अकॅडमी. अम, सोल सोलापूरमध्ये भवानी पेठ, अ, वीर तपस्वी शाळेच्या समोर ॲस्टर अपार्टमेंटमध्ये. तर आज मी ह्यांचा लुक करणार आहे.
तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
बघा, आणि परत सांगा लुक झाल्यावर कसं दिसतंय काय, तुम्ही कमेंट करून. तर बघा अशा प्रकारे क्लीन काय केलं हो,
क्लीनअप, शीट मास्क लावला.
क्लीनअप क्लीनअप केलंय, परत आयब्रो केल्या आणि आता सुरू झालं बघा काय काय. आता लेन्स लेन्स
मेकअप वगैरे सगळं, साडी पण घातली छान छान.
तिकडे बघा,
साडी लई चमका लागली व्हिडिओमध्ये.
तिकडे बघा,
चप चमकायले ना.
मग
माझ्याकडे बघा, खाली बघा, खाली बघा, खाली
लेन्स घालून घेतली दादा.
खाली बघा, खाली. काय का व्हिडिओ
उघड बरं एकदा डोळं. हा, आता लेन्स लावल्या, आता हेअरस्टाईल बनवायला चालू आहे होय.
हां, रडवलं मला दोघींनी, मारलं मिळून. तसं काय नाही बरं का, लेन्स घातल्यामुळे पाणी आलं.
आता बघू आता हेअरस्टाईल कसली होती. हा
माझी ड्युटी लागली
हां, ती ड्युटी तुझी प्रत्येक बारीनं असते.
म्हणून तर म्हणलं. इथं दोन्ही साईडनं चालू आहे बघा कामकाज. ह्या एक हेअरस्टाईल करायला लागले त्या आणि ह्या ताईंचा मेकअप चालू आहे
आणि तुझी ड्युटी आहे हातात ये.
आणि माझी ड्युटी हे धरून बसायचं.
का तर आलता कॉल.
बोलू काय, कशी कशी दिसते मी? छान दिसते ना? अजून व्हायचं आहे तयार.
तिकडे बघा.
माझं बी करायचंय रे.
हम्म, करा करा आता. फक्त योगिताचं नाही, आता गणेशचं पण आहे.
मला बी करायचं आहे मेकअप आता.
माझं येसूबाईचं आहे.
आणि ते हुडा ब्युटीचं ग्लो गेले.
कोण आले बघ, माझा बी चालू आहे कार्यक्रम आहे का?
फॅन आलेली शिवानी, शिवानी फॅन आलेली गेली का?
कसं आहे, हवाय का नाही? हवाय माझी.
हम्म.
बुध बनलोय मी, बांबाड झालोय आता.
काढू का आता मग?
पप्पा.
हं?
नाही तरी पण काय अडचण नाही.
रिंग असल्याने.
बसले का व्यवस्थित?
खोल आहे.
समोरचा इकडे समोर आरशा समोर.
दिसतंय.
हा.
नको.
चालतंय, काय अडचण नाही.
हॅलो.
दे इकडं मी धरते.
दिसतंय की.
बस का एवढं का गच्च वाटायले?
हम्म, बस बस. नाही, बरोबर आहे, काय अडचण नाही.
बरोबर आहे सगळ्यांना.
हे याच्यावर येईना व्हिडिओ करायला.
तरी सध्या.
दिसायली बघ येसुबाई सारखी तो योगिता हो,
बारके घेऊ का?
हां.
सेम टू सेम दिसतंय, सेम टू सेम.
दिसतंय ना?
काय फरक नाही, पिक्चर मधल्यासारखी दिसायली तू.
मग त्यामधल्यासारखंच आपल्याला करायचं होतं.
ते बोललं झालं.
काय ते ना, Rashmika Mandanna,
हां.
हा, Rashmika.
same to same. नाव सुद्धा माहित आहे बघ, पाठ करून ठेवलं मी. माझं कसं दिसतंय?
चेअर चेंज करू.
माझं चालू आहे अजून कार्यक्रम,
हां, तयारी तयारी.
तयारी चालू आहे,
एक डोळा वेगळा, एक डोळा.
घालायचं चालू आहे. लय पाणी आलं म्हणून थांबलोय आपलं. सोपं नाही काम आहे लेन्स घालायचं म्हणजे.
तर बघा की म्हणजे काढायला फोटो तेवढा.
इकडं जाऊ मम्मा.
हा,
पिनअप करून ठेवू का?
त्याला
असंच बघायचंय फोटोत का?
हम्म.
फोटो काढताना सेम टू सेम असं रागानात बघायचंय का साधं बघायचं?
त्याला ये.
कसं बघती? हा, कसं
सगळीकडे वेगळीकडे वेगळीकडे केलं सामान.
महत्वाचं काम चालू झालं का नाही ग?
हम्म.
आवडीच आहे ना तुझ्या?
आवडीच.
योगिताच्या फेवरेट.
हा, फेवरेट आहे. लिस्टिप झाली, लिस्टिप नॉर्मल होय.
हम्म.
हातातले दाखव एकदा सगळं साहित्य सामुग्री. हां, केलं चालू.
हां, केलं.
सकाळ धरणं चालू केलंय, आता कधी सांगायचं कसं केलं काय?
नाही नाही, आत्ताच केलंय.
बरोबर
बोलूस तर तुम्हीच केलं का चालू मला.
सगळ्यांनी चहा घेतलाय तर आता मेकअप करायला सुरू करा.
घेतला घेतला झाला. आता मेकअप चालू आहे माझा पण.
हां, माझी जागा तुम्ही घेतली.
दोघांचा मिळून फोटोशूट करायचं होय.
माझी जागा तुम्ही घेतली.
मग काय तर.
हम्म. सगळ्यांनी चहा घेतलाय तर आता
तुझं वेगळंच चालू आहे, शांत बस की.
सगळ्यांनी चहा घेतलाय तर आता मेकअप मग कर ना
अंजली सांग.
हो, कारण खांद्यावरनं सारखं घसरण्यापेक्षा एक सेफ्टी पण.
डोकं. तसं केलंय ना मी.
मला ते येवी वाल्याने गेल्या वेळेस.
मी करते.
कोणीकडे स्प्रे करायला एक मिनिट. हो, मस्कराचा ब्रश बघू.
चंद्रकोर लावतो गेला होय.
स्वतःचे स्वतः.
बघत जमतंय का आता?
वरी लावा, वरी वरी जरा
एवढं बस का?
वरी घ्या थोडं. हं. तिरकं विरकं बघा जरा. लागला आता राहू दे, आता काय करता येत नाही. छान लागले.
लागले.
हां बघा होतंय.
थोडं क्रॉस गेलंय पण.
आता राहू द्या.
हम्म.
लीट घ्यायचं.
आई राहू दे, कुठंच घेऊ नका आता. तर फायनली दोघांचा पण असा लुक झालाय बघा. तर आम्ही दोघं पण कसं दिसताव सांगा कमेंट करून.
हां, तर आता फोटो व्हिडिओ येतील आता लवकरच होय.
हां
तर दोघींना पण छान मेकअप केला दोघाचा पण, का नाही का?
मग काय,
येसुबाई आणि संभाजी महाराजांचा.
आणि लवकरात लवकर पण आटपून घेतलं म्हणजे दोघं दोघं आपण होता तयार करण्यासाठी, तरी पण त्या दोघींनी मस्त केलं.
हां, तर thank you सगळ्यांना.
हा
होय, छान मेकअप केला होय.
तुम्हाला पण thank you.
तुम्हाला पण thank you आम्हाला चान्स दिल्याबद्दल.
तर मी पहिल्यांदा केलाय, हिचं असं सारखं चालू होय.
मग काय,
हिचं जाऊ द्या, मी कधी दिसतो सांगा.
छान दिसायला.
छान दिसायला तुम्ही पण.
तर मित्रांनो नक्की सांगा कमेंट करून आणि व्हिडिओ लाईक करा आणि ह्यांच्या आयडिया पण खाली मेन्शन करतो, तर ह्यांच्या नक्की आयडियाला फॉलो करा, लाईक करा नक्कीच होय.
हां आणि मेकअप आवडला तर नक्कीच तुम्ही सोलापुरात शक्य असेल तर त्यांच्या स्टुडिओ ह्याला भेट द्या, सलूनला.
जावा पार्लरला. हां, तर आता मेकअप झाला आहे दोघांचा पण. आता फोटोग्राफी करण्यासाठी सोलापूरहून फोटोग्राफर आल्यावर का थोडीशी तुमच्यावर माहिती द्या, म्हणजे आपल्याला कळेल तरी.
मी रुपम फोटो स्टुडिओ सोलापूरहून आलेलो आहे. आज यांचं लुक मॅडमने तयार केलेलं आहे, तर अ, यांचं लुक आपण कव्हर करणार आहे आज.
छान छान फोटो पण काढणार आहेत आणि व्हिडिओ पण काढणार आहेत, तर व्हिडिओ कंप्लीट बघा आपला.
पहिल्यांदाच फोटोग्राफरकडनं व्हिडिओ काढायला.
आपल्या गार्डनमध्ये फोटोशूटसाठी गार्डन तयार केलं तर फायदा झाला का नाही याचा?
नाही, फक्त शूट करायला लागलं तसं.
बर.
जरा जवळ या कॅमेरा.
Wait ma'am, ऐसा हाथ रखो। फुल नहीं मेरे पास देखो। वन।
थोडंसं सेटिंग व्हायला लागलं का की तुमच्या समोर मोबाईलच आहे, मी नाहीच आहे.
त्यांना कॅमेराबद्दल काय वाटत नाही, त्यांना आवड.
राईट.
हे आता ना
हा. असं ना. अं, ताई, तुम्ही फार वाकल्यासारखं वाटतंय का? जस्ट सिम्पल उभं राहा. मागं टेका, फक्त हात ठेवू नका, टेका बस. जरा खाली करा सर चिन. ये अंदर से आ रहे हैं ना बाहर?
घरात नाही येणार, त्यांनी बाहेरून येणार आणि मग
ऐसा है।
एक इधर से शॉट लेना है, एक इधर से शॉट लेना है,
तिथं आल्यानंतर मग ओवाळणार आहेत.
ठीक है ठीक है, चलिए
फिर और-
हा, पहिलं त्यांचं घ्या तिकडून आलेलं.
समझ गया।
समोर
हं, बस.
थोडं लो.
पायरी उतरवणार आहे का?
नहीं, असं नाही, काही नाही.
हं.
ओव्हर आ रहा है ना.
ओके.
नाही.
आउट ऑफ फोकस गेलं एकच. ओके, येस, जरा खाली. ओके, राईट, या पुढे थोडं.
चप्पल घेऊन.
थोडंसं इकडे या लाईटकडे. बस, इकडे.